जीरो दिया मेरे भारत ने, भारत ने मेरे भारत ने, दुनिया को तब गिनती आई। तारों की भाषा भारत ने दुनिया को पहले सिखलाई। देता न दशमलव भारत तो यूं चांद पे जाना मुश्किल था। धरती और चांद की दूरी का अंदाजा लगाना मुश्किल था। सभ्यता जहां पहले आई, सभ्यता जहां पहले आई, पहले जन्मी है जहां पे कला, अपना भारत।
श्री कुणाल जोशी सर यांनी हा जो उपक्रम घेतलेला आहे हा अतिशय चांगला असा उपक्रम आहे. नागरिकशास्त्र हा विषय अनेकदा विद्यार्थ्यांना रुक्ष वाटतो, कंटाळवाणा वाटतो, पण तो जेव्हा अशा प्रात्यक्षिकांच्या स्वरूपामध्ये शिकवला जातो त्यावेळेला मात्र विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये रस वाटू शकतो. आणि त्या दृष्टीने कुणाल जोशी सर यांनी हा एक चांगला उपक्रम केलेला आहे. त्याबद्दल शाळेचा उपमुख्याध्यापक या नात्याने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचे उपक्रम त्यांनी वारंवार करावेत अशी शुभेच्छा देतो.
तुझं झालं.
आज या सभागृहातील अ, कामकाज सुरू करण्यात येत आहे.
मी सत्ताधारी पक्षाची मंत्री या नात्याने विधेयक सभागृहात मांडत आहे. ते विधेयक म्हणजे आपल्या देशातील मतदानाचे वय अठरा वर्ष करून सोळा वर्ष करण्यात यावे, ज्याने तरुण वर्गाला लवकर मतदानाचा अधिकार प्राप्त होईल. तरी सभागृहाने सर्व समितीने या विधेयकाला मंजुरी द्यावी ही विनंती करते. धन्यवाद.
एकदम बरोबर. सत्ताधारी पक्षातील आमच्या मंत्रीने अ, म- अध्यक्ष महोदय आकांक्षा बिडवे यांनी मांडलेलं मत एकदम बरोबर आहे. कारण की जर आपण जास्त कमी मतदानाचं वय केलं तर त्याने करून जास्त तरुण पिढीला मतदानाचा हक्क मिळेल.
मतदाराचे वय सोळा वर्षे ठेवण्याचे फायदे कोणते?
जर सरकारने सोळा वर्षाच्या मुलांना मतदान करण्याची परवानगी दिली तर त्यांना तरुण वयातच निवडणुकीत जाण्याची सवय लागेल. लोकसंख्या वाढत असताना एकूण मतदानाचे प्रमाणही वाढेल.
जर सोळा वर्षीय मतदारांनी चुकीचा म्हणजे अयोग्य उमेदवार निवडला तर तुम्ही काय कराल? तुमचे कार्य कोणते?
का असं काही म्हणजे अठरा वर्षाचे मतदारही चुकीचे अ, अ, चुकीचे उमेदवार निवडतात? कारण की जेव्हा आपण अठरा वर्षाच्या उमेदवारांना उभं करतो तेव्हा ते जिथं आपल्याला जास्त फायदा असतो त्यांनाच वोट करतात आणि त्यांना वोट केल्यामुळे सारखे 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 तेच उमेदवार निवडून येतात.
लोकांना जोगे रिपोर्ट निर्माण होतात. लोके वयात लोकशाहीतील सार्वजनिक मिळते.
हे का बरं घडतं, हे माझा प्रश्न आहे तुम्हाला.
सोळा वर्षे मतदारांची मानस मानसिक क्षमता व मानसशास्त्र यानुसार सोळा वर्षांचे पुढील तोटे ठरवण्यात येतात. सोळा वर्षे मतदाराची मानसिक क्षमता व विकास किती झालेला असतो ते पुढील प्रमाणे. सोळा वर्षांच्या मत
अध्यक्षांकडे बघून बोला.
सोळा सोळा वर्षांच्या मतदारासाठी मानसिक क्षमता व विकास यावर मतदानासाठी त्यांची योग्यता ठरवताना काही महत्वाचे घटक विचारात घ्यावे लागतात. खाली त्याचे विश्लेषण आहे. मानसिक क्षमता सोळा वर्षे वयात. एक, तार्किक विचार, लॉजिकल रिझनिंग. सोळा वर्षांचा युवक साध्या व मध्यम स्वरूपाच्या राजकीय मुद्द्यांवर विचार करू शकतो, पण दीर्घकालीन परिणाम, सखोल धोरणात्मक विचार आणि भावनिक प्रभावापासून मुक्त निर्णय घेण्याची क्षमता काही प्रमाणातच विकसित झालेली असते. भावनिक परिपक्वता. किशोर वयात असल्यामुळे भावना, समस्या वयांचा दबाव आणि समाज माध्यमातून होणारा प्रभाव अधिक असतो. त्यामुळे स्वतंत्र, समतोल व परिपक्व निर्णय घेण्याची क्षमता अजून प्रगल्भ होत असते. ते मानसिक क्षमतेने किंवा बुद्धीने एवढे मॅच्युअर नसतात की त्यांना एवढं हे उमेदवार किती काही त्यांच्या प्रचारामध्ये कोणत्या गोष्टी त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आहे हे त्यांना कळत नसतं. राजकीय जाणीव. काही तरुण हे सामाजिक, पर्यावरणीय किंवा स्थानिक प्रश्नांमध्ये सक्रिय असतात. मात्र सर्वसाधारणतः सोळा वर्ष वयातील बहुतेक जण राजकीय प्रक्रियांची सखोल ज्ञान ठेवत नाही. त्यांना एवढी क्षमता नसते की ते ज्ञान ठेवतील व त्यांना उमेदवार निवडता येतीलच असं कोणत्या बाबीवरून.
माझा प्रश्न माझा प्रश्न असा आहे की जेव्हा अठरा वर्षाचे अठरा वर्षाचे उमेदवार जेव्हा वोट करतात तेव्हा सारखे सारखे तेच का बरं उमेदवार निवडून येतात? अ, जे बाकीचे उभे असतात त्यांना का बरं नाही वोट देत? कारण की जिथे ते सारखे सारखे जे उभे राहतात ते त्यांचा फायदा करून देतात, म्हणून तेच उभे राहतात आणि बाकीच्यांना का बरं वोट देत नाही? जर का तुम्ही सोळा वर्षाच्या मुलांना जर का मतदानाचा हक्क दिला तर पहिले म्हणजे जास्त मुलांना आता वाढत्या लोकसंख्येप्रमाणे जास्त मतदारसंघ येतील. अलीकडे झालेल्या काही निवडणुकांमध्ये वृद्धांपेक्षा तरुणांच्या मतदानाचा आकडा फार कमी होता. मग तुम्ही याच्यावरती का बरं हा- हात उठवत नाही की मागच्या म्हणजे अलीकडे झालेल्या मतदानामध्ये तरुणांचा का बरं आकडा कमी होता? कारण की तेव्हा तर अठरा वर्ष वय होतं. मग तुम्ही याचं मला उत्तरच द्या आता.
अठरा वर्ष होते, तुम्हाला काय सत्ता वाढवायची आहे का सोळा वर्षे करून मतदार मतदारांचे वय कमी करून? जर लहान यांना कळत नाहीये की उमेदवार चुकीचा निवडला गेलेला आहे, तर त्याच्यासाठी तो पाच वर्ष त्याला हे करायचे. तर तुम्ही असं कसं काय म्हणू शकता की सोळाच वर्ष बरोबर मतदान आहे, मतदार म्हणजे मतदारांचे वय आहे?
मध्यवयीन किशोरवयीन मुले बाहेर पडतील आणि सवयीनुसार त्यांचे हक्क बजावतील. परिणाम देश लोकशाही मजबूत होईल. लोकशाही मजबूत झाल्याने अनेक उमेदवार उभे राहतील. आपल्या भारतामध्ये अनेक बदल घडवण्यात येतील. आता आपण बघत आहोत की सारखे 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 तेच उमेदवार येऊ राहिले. का बरं येऊ राहिले ते? बाकीच्यांना काही चान्स नाही दिला पाहिजे का? हाच माझा प्रश्न आहे. आणि अठराच वर्ष वय हे का योग्य आहे मतदानासाठी? सोळा वर्ष का बरं योग्य नाही? हा मला त्यांचा प्रश्न आहे.
सोळा वर्षाच्या वयात निर्णय क्षमता एवढी विकसित नसते, त्यामुळे.
जर सोळा वर्ष मुलांच्या म्हणजे सोळा वर्षाच्या मुलांना एवढी क्षमता नसते विचार करण्याची की कोणाला दिले पाहिजे, मग अठरा वर्षाच्या पण मुलांना क्षमता नसते. मुलांनाच काय तरुणांनाच म्हणू आपण. अठरा वर्षाचे तुम्ही म्हटल्याप्रमाणे तरुणच असतात, तरुणांना क्षमता नसते, तर तरुणांना क्षमता नसते तर मग हर हर वेळ तेच निवडून येतात, हर हर वेळ तेच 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 घडत असतं.
बघून बोला.
का बरं मग असं तेच तेच ते का बरं उमेदवारांना वोट देतात, बाकीचे नाहीत का उभे? हेच माझा प्रश्न आहे. आणि यांनी एवढंच म्हणणं आहे की तुम्ही का म्हणतायत की अठराच वर्ष हे वय मतदानासाठी योग्य आहे? तुम्हीच सांगा मला. कारण की अठरा वर्ष हे वय जरी योग्य असेल, ठीक आहे, मी मान्य करते, कारण की ते वय त्यांच्या सरकारने केलेले, त्यांच्या सरकारने तो कायदा काढलेला आहे, बरोबर आहे. पण मग माझं एवढं म्हणणं आहे की त्यांनी जास्त वोट पण केलं पाहिजे. आता मागं घडून गेलेल्या वोट मतदार यादीमध्ये जास्त तर वयोवृद्ध लोक होते आणि कमी एकदम क्षुल्लक तरुण तरुण पिढी होती. तर मग माझं असं म्हणणं आहे, जर का तुम्ही सोळा वर्षाच्या मुलांना जर का हक्क दिला ना तर जास्त मतदान होतील, जास्त मतदान राहिलं ना तर उमेदवार पण उभे राहतील. जे ते जेवढे मध्ये जातील ना, कारण की आता अठरा वर्षाची मुलं जे आहेत ना ते मतदानाला दुर्लक्ष करतात, फक्त उभे राहतात तिथं आणि बाकीचं तुम्ही निघा तिकडेच, असं त्यांचं म्हणणं राहत. तर माझं फक्त असंच म्हणणं आहे की तुम्ही सोळा वर्ष करा. सोळा वर्ष केल्याने फक्त आपल्याला एवढाच फायदा आहे, जास्त जास्त तरुण पिढीला आपल्या मतदानाची सवय लागेल. मतदान काय असतं, कसं असतं, का बरं करावं लागतं, त्याचे काय फायदे, त्याचे काय तोटे, हे त्यांना कळलंच पाहिजे. अठरा वर्षामध्ये काय त्यांना फायदा, ते लक्ष बी देत नाही, कारण की अठरा वर्षामध्ये त्यांचं कार्य सुरू होऊन जातं. ते म्हणतात की आपण आपलं कार्य केलं पाहिजे, असं त्यांचं म्हणणं असतं. तर मग सोळा वर्ष हे केलं तर एकदम योग्य राहील, कारण की सोळा वर्ष हे दहावीचं वय असतं आणि दहावीमध्ये आपण एकेका गोष्टीकडे विचार करत जातो. अठरा वर्ष झालं का आपलं आयुष्य सुरू होऊन जातं, आपण आपल्या आयुष्याकडे लक्ष देतो आणि मतदान वगैरे गेलं सगळं उडत, फक्त जायचं आणि दाखवायचं, टीव्ही मध्ये यायचं, बस एवढंच काम असतं. आणि सारखे सारखे तेच उमेदवार निवडून येतात, का बरं निवडून येतात, काय कारण आहे त्याच्या मागचं मला सांगलंच पाहिजे.
कारण ते उमेदवार कदाचित योग्य पण असू शकतील.
त्यामुळे ते सारखे सारखे निवडून येतात आणि धावतीत अभ्यासाचा पण लोड असतो आणि मतदानाचा पण, त्यामुळे ते कदाचित कमी मतदान होऊ शकतं.
बरोबर आहे. सोळा वर्ष वयोगटावर आणणे हेच खरे व उपयोगी आहे. अध्यक्ष महोदय, भारतात अठरा वर्ष वय हे मतदानासाठी योग्य आहे, योग्य जाते, कारण या वयात व्यक्तीमध्ये क्षमता विकसित झालेल्या असतात. राज महोदय, राजकारणात नवीन दृष्टिकोन तरुण पिढीला नवे प्रवृत्ती आणि भविष्यातील विचार आणून यामुळे चांगला निर्णय, चांगले नेते.
सोळा वर्षाचे विद्यार्थी अजून शाळेतच असतात. त्यांना सामाजिक राजकीय समज परिपूर्ण नसते. सोळा वयाच्या युवकांवर सोशल मीडिया, व्हिडिओ आणि अफवा यांचा जास्त प्रभाव असतो. ते चुकीच्या प्रचाराला बळी बळी पडू शकतात. त्यांना पैसे, वस्तू किंवा भावनिक गोष्टी दाखवून फसवणूक सोपं आहे. त्यामुळे मतदानाची खरेदी होण्याचा धोका असतो. भारतीय कायद्यानुसार अठरा हेच वय प्रौढत्वाचं आहे. सोळा वर्षाच्या विद्यार्थी अजून अल्पवयीन ओळखले जातात. मतदान म्हणजे देशाचं भविष्य ठरणं आहे. ही जबाबदारी सोळा वर्षाच्या वया सोळा वर्षाच्या वयाच्या विद्यार्थ्यांना तुम्ही घेऊ शकतो.
माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आता बोलले की अ, अ, अठरा सोळा वर्षाच्या मुलांना अजून ते शाळेतच असतात, त्यांना काही कळत नाही कसे अ, मुद्दे घ्यायचे, राईट्स काही कळत नाही त्यांना. पण अठरा वर्षाच्यांना पण काय कळतं? तुम्ही कशावर सिद्ध करून दाखवू शकताय की अठरा वर्ष पण हे करू शकताय? ते कसं काय बरोबरच आहे अ, मतदान उमेदवाराला वोट करू शकताय, हे तुम्ही सांगा ना. तुम्ही का बरं असंच बोलताय की नाही नाही सोळा वर्षाच्या मुलांना काही कळत नाही? आता तसं काहीच राहिलेलं नाही. आता पूर्ण पिढी बदललेली आहे. पिढी बदलल्यामुळे मतदान पण कोणाला करायचं हे पण तरुणांना कळलेलं आहे. आता तरुण तरुण पिढीला हे जे वयोवृद्ध पिढी आहे ना, त्यांच्यावर जास्त व- तरुण पिढीला माहिती, कारण की आताच भारत हे फार पुढे गेलेलं आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की अजून ते पुढे जावं म्हणून सोळा वर्ष अ, मुलांनाच अ, म- मत- मतदानाचा हक्क द्यावा.
अध्यक्ष महोदय, तुम्ही जर अठरा वर्षे मुला मुलींना म्हणजे सोळा वर्ष अठरा मुला मुलींना त्याच्या खाली गाडीचा लायसन्स सुद्धा देते नाही, तर तुम्ही सोळा वर्षे मतदान मतदान वयासाठी कसं काय ठेवू शकताय? मला याचं उत्तर पाहिजे.
माझं असं म्हणणं आहे की अठरा वर्ष हे गाडीचं वय बरोबर आहे तुम्ही म्हटल्याप्रमाणे. अठरा वर्ष का केलंय हे तुम्हाला माहित आहे का? अठराच वर्ष का बरं गाडीचं केलेलं आहे? अठराच वर्ष हे लग्नासाठी का बरं केलेलं? तुम्ही सगळे कारण सांगा ना, मग आम्ही पण त्याचे कारण सांगतो.
अध्यक्ष महोदय, अठरा वर्षापर्यंत व्यक्तीमध्ये सामाजिक आणि अ, राजकीय परिस्थिती निवडून देणे अ, समजून घेण्याची पर क्षमता असते. या आधारात आधारित योग्य निर्णय घेण्याची क्षमता विकसित झालेली असते आणि अठरा वर्षात उमेदवार आपल्या अ, भविष्यासाठी चांगली निवड अ, प्रतिनिधी निवडून देतात.
अध्यक्ष महोदय, जर तरुणांना जबाबदारी दिली तर ते अधिक सम सजग नागरिकांना बोल बाणार मानार बनणार नाही का?
चुकीचे चुकीचे सोळा वर्ष वय जर का मतदानाचं केलं तर चुकीचे नेते निवडून येतील आणि विरोधी पक्ष सरकारवर लक्ष ठेवतात, प्रश्न उपस्थित करतात आणि लोकशाही सशक्त.
अध्यक्ष महोदय, लवकर नागरिक जागृती निर्माण होते. लवकर वयात लोकशाहीतील सहभाग शिकायला मिळते. तर तुम्ही अठरा वर्ष करशाल तर नेते चुकीचे पण निवडून येऊ शकतात.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझा एक मुद्दा आहे तुमच्या समोर मांडण्याचा, तुम्ही भले त्यांना विचारून घ्यावा. अठरा वर्षाचे तरुण पहिले मतदान असतानाही त्यांना मतदानाची माहिती नसते, म्हणून ते निवडणुकीत उभे राहतात पण मतदानाला जात नाही. असं का बरं घडते? जेव्हा पण आपण बघतो मतदानासाठी जातात तेव्हा जास्त तर वयोवृद्ध लोकच का बरं असतात, तरुण पिढी का बरं नसते? यांचं म्हणणं जर का आहे अठरा वर्ष हे वय जर का गाडीचं लायसन्स वगैरे देतात त्यांना तर गाडी चालवता येते, मग त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा गेलं पाहिजे. पूर्ण दिवस जातो तरी पण तिथं कोणी येते, काहीच गर्दी नसते. अहो आपलाच भारत काय सोडला, बाकीच्या देशांमध्ये बघा तिथे इतकी गर्दी असते की जेणेकरून मतदानाला इतके उमेदवार उभे राहतात, त्याच्यातून खरंच निवडून येतो आणि सारखं सारखं तो निवडून येत नाही. हे तर आपल्याकडे बघितलं तोच निवडून येतो, तोच निवडून येतो, का बरं तोच निवडून येतो? येऊ द्या, चांगला असेल तो, मी असं नाही म्हणत, पण मग सोळा वर्ष जर का तुम्ही केला तर तो निवडणूक तो उमेदवार चांगला आहे की नाही आपल्याला जास्त चांगला कळेल. म्हणून माझं म्हणणं आहे की तुम्ही सोळा वर्षाच हे वय केलं पाहिजे.
पण तुमचं म्हणणं, अध्यक्ष महोदय यांचं म्हणणं असं आहे की एकच उमेदवार सारखा सारखा येतोय. जर तो काम करतोय तर तोच सारखा सारखा येणार आहे ना, बाकीचे काम नाही करत आहे. प्रजेचं रक्षण, त्यांचं काम, त्यांच्या सोयी सुविधा केल्यानंतरच प्रजा त्या उमेदवाराला निवडून देत असते. तर तुम्हाला हे कळलं पाहिजे की सोळा वर्षे जर मतदानासाठीचे आपण वय केलं मतदारांसाठी, तर ते पैशांसाठी व मीडियाद्वारे यावर ते त्यांच्यानुसार ते अट्रॅक्ट होतील आणि ते मतदान करतील. यामुळे चुकीचा उमेदवार निवडून देण्याची जास्त क्षमता असते. अध्यक्ष महोदय.
अहो तुम्ही काय सांगता, काय सांगता, हे काय सांगता? यांची यां मी चूक नाही म्हणत, पण मी असं म्हणते की जेव्हा तुम्ही अठरा वर्षाचे करता त्यांना सुरुवातीला काहीच कळत नाही. जेव्हा तुम्ही सोळा वर्षाचे करा तेव्हा ते किशोरवयीन मुलं असतात, त्यांना हळूहळू त्या गोष्टीकडे जायची सवय लागते. काय असतं मतदान हे त्यांना कळतं. जेव्हा अठरा वर्षाचे जेव्हा उभे राहतात, ते मतदान करतात, तेव्हा त्यांना कळत नाही कोणते पैशाचा लालच. अहो, ते अठरा वर्षाच्या मुलांना पण दिला. अठरा वर्षाच्या मुलं काय पूर्ण पिढ्यांना दिला जातो पैशाचा लालच, आणि कोणी पैशांना कधीच ते मानत नाही. म्हणून तोच तोच उमेदवार निवडून येतो, जरी तो चांगला असो किंवा तो वाईट जरी असो. कळलं? म्हणून माझं म्हणणं आहे सोळा वर्षात केलं पाहिजे.
तुम्हाला असे का वाटते की सोळाच वर्षे जर आपण मतदारांनी मतदारांसाठीचे वय ठेवले तर ते अयोग्य उमेदवार निवडून नाही देणार, हे तुम्ही कोणत्या बाबीवरून साध्य करता?
मग माझा असा प्रश्न आहे, तुम्ही हा प्रश्न उ- उचलला, अध्यक्ष महोदय यांनी हा प्रश्न उचलला, बरोबर आहे, पण तुम्ही पण कसे मान्य करू शकता की अठरा वर्षाचे हे मुलं, अठरा वर्षाचेच तरुण बरोबर हे वय?
माणसं तरुण हे सहभाग घेऊ शकता, सोळा वर्षाचे पण घेऊ शकता.
तरुण तरुण.
मग तुम्ही कसं काय म्हणताय की सोळा, तुम्ही कसं काय म्हणताय अठरा वर्षाचे नाही घेऊ शकत, सोळा वर्षाचे पण नाही घेऊ शकत? मग वय हे सोळा वर्ष मतदानासाठी योग्य ठरले गेले पाहिजे, कारण या वयात तरुणामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय जाणीव विकसित होऊ लागते. ते दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण असल्याने मूलभूत नागरिक, सरकार, संविधान यांनी माहिती मिळते. त्यांनी सोळा वर्ष मतदारांसाठीचे वय ठरवले तर हे काय म्हणजे काही वर्षांनी परत म्हणतील की सोळा वर्ष बरोबर नाही, चौदाच वर्ष बरोबर आहे. मग आम्ही काय करायचं तेव्हा? यांची कार्य काय पुढील प्रमाणे?
सामाजिक जागरूकता. आजचे तरुण आधी आधीच्या पिढीपेक्षा अधिक माहितीपूर्ण आणि सामाजिकदृष्ट्या जागरूक आहेत. त्यांनी लहानपणापासूनच शिक्षण आणि तांत्रिक ता- तांत्रिक ज्ञानाच्या माध्यमातून आणि अनेक गोष्टीच्या माहिती मिळ- मिळवले. त्यामुळे ते राजकीय आणि सामाजिक समस्यांबद्दल चांगले निर्णय घेऊ शकतात.
अध्यक्ष महोदय, अठरा वर्षानंतर व्यक्तीला काम, व्यवसाय करणे याचीही कायदेशीर परवानगी मिळते. यामुळे मतदान करण्याची जबाबदारी अठरा वर्षीय मतदारांची आहे.
बरोबर आहे.
मतदानाचे वय कमी केल्याने मतदारांची संख्या वाढण्यास मदत होईल. मतदानाचे वय केल्याने तरुणांचे जीवन सुधारेल. ज्ञान आणि अनुभव हे मतदानाचे पात्रतेचे निकष नाहीत.
अध्यक्ष महोदय, सोळा वर्षांच्या मुलांमध्ये जबाबदार आणि स्वातंत्र्य मतदानाचे निर्णय घेण्यासाठी परिपक्वता आणि जीवन अनुभवाची कमतरता असू शकते.
थांब, थांब.
विशेषतः भावना आणि जोखमी यांचा समावेश असलेले निर्णय सोळा वर्षानंतर व्यवस्थितरित्या घेता येतात. अध्यक्ष महोदय, जर सोळा वर्षे मतदानाचा अधिकार मिळाला तर काही वर्षातच तरुण राजकारणाच्या माध्यमातून समाजाची सेवा करून विकास करू शकतात. नवनवीन कल्पना आपल्या भागात राबवू शकतात, जेणेकरून आपला भारत देश अजून अजून अजूनच पुढे जाईल, असं माझं म्हणणंच आहे.
अध्यक्ष महोदय, जर सोळा वर्षाच्या वयात त्याच्या दबावाखाली येऊन त्यांनी जर चुकीचा उमेदवार निवडून दिला तर गावाचा विकास, गावाची कामं, गावाची समस्या कोण बघणार? कसं सोळा वर्षात चुकीचं निवडून देईल? अठरा वर्ष पण चुकीचं निवडून देऊ शकतोय. नाही, सोळा वर्षाच्या वयात त्यांची निर्णय क्षमता अजून विकसित नसते. तुम्हाला कसं माहिती की विकसित नसते?
अध्यक्ष महोदय, या वयात व्यक्तींमध्ये नागरिक आणि नागरिक म्हणून आपली जबाबदारी वाढते, कर्तव्य आणि त्यांची जाणीव निर्माण होते. ते देशाच्या विकासात सक्रियपणे सहभागी होण्यास सक्षम असतात. आणि सोळा वर्ष हे वय प्रतिनिधी निवडून देण्यासाठी चुकीचे आहे. अठरा वर्ष वय हेच योग्य आहे.
तुम्ही कसं काय म्हणू शकता की सोळा वर्ष चुकीचं आहे? कारण सोळा वर्षे मतदारांसाठीचे जर आपण वय ठरवलं तर त्यांचं शालेय शिक्षण चालू असतं, त्यांच्यावर लोड असतो, दहावीचं वर्ष असतं सोळा वर्ष. तर तुम्ही हे का बरं नाही म्हणताय की अठरा वर्ष अयोग्य आहे किंवा योग्य नाही?
ते अभ्यास करून पण पण त्यांना ते इतरांनी जर सांगितलं की तुम्ही म्हणजे अठरा आता अठरा वर्षात काही वेळेस तरुणांना पण हे नसतं, तिथे जेव्हा ते जातात तेव्हा आधार कार्ड वगैरे तिथे पण सोबत लागतं, तेव्हा पण वोट करायला त्यांच्याकडे पण नसतं ते.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा निर्णय आधी पण होऊन गेलेला आहे. एकवीस वर्षावरून अठरा वर्ष करण्यात आलेले आहे. याचसाठी केलेले आहे, कारण अठरा वर्षे सत्ता वाढवण्यासाठीच केलेला आहे. मतदारांसाठीची जी संविधानातली एकशे एकशे सॉरी एकसष्टवी घटना दुरुस्ती आहे, या दुरुस्तीद्वारे मतदानाचे किमान वय एकवीस वरून अठरा वर्षे करण्यात आले. यामध्ये अनुच्छेद तीनशे सव्वीस मध्ये सुधारणा करून हे बदल करण्यात आले. ही सुधारणा एकोणावीसशे एकोणनव्वद पासून लागू झालेली आहे.
अध्यक्ष महोदय, माझं असं म्हणणं आहे की अ, अमेरिका वगैरे अनेक देशांमध्ये सोळा वर्ष केल्यामुळे तिथे भरपूर प्रगती झालेली आहे आणि आपल्या भारत देशात पण ही प्रगती व्हावी म्हणून आमची सत्ताधारी पक्षाकडून फक्त एवढीच विनंती आहे की तुम्ही सोळा वर्ष हे वय केलंच पाहिजे, म्हणजे केलंच पाहिजे.
लोकसभेमध्ये आता सविस्तर चर्चा झालेली आहे. आता मतदान प्रक्रियेकडे वळूयात.
पक्षाला तीस मतं मिळाल्या मिळालेले आहे आणि विरोधी पक्षाला पंधरा मतं मिळाले मिळाले आहे. तर सत्ताधारी पक्ष हे वि- सत्ताधारी पक्ष हे विजयी झालेला आहे आणि ते अ, आणि ते अ, सरकारकडे पाठवून देण्यात यावे अशी विनंती.
नमस्कार. आज विजय हायस्कूल नांदगाव या शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्री लक्ष्मीकांत ठाकरे सर, उपमुख्याध्यापक माननीय श्री डॉक्टर जोगेश्वर नांदुरकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज इयत्ता आठवी अ चा त्या ठिकाणी राज नागरिकशास्त्रामध्ये प्रकरण दोन भारतीय संसद प्रकरण आहे अभ्यासक्रमामध्ये, तर त्या अंतर्गत विद्यार्थ्यांना ती प्रत्यक्षरित्या संसद भरून कशा पद्धतीने लोकसभेमध्ये किंवा सभागृहामध्ये जे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहे ते कशा पद्धतीने कामकाज करतात, एखाद्या विधेयक सभागृहामध्ये मांडल्यानंतर त्यावरती कशा पद्धतीने चर्चा करतात, सत्ताधारी पक्ष विधेयकाचं कसं समर्थन करतो, विरोधी पक्ष कशा पद्धतीने त्याला विरोध करतो आणि एक सखोल अशी चर्चा होऊन ते विधेयक त्या ठिकाणी सभागृहामध्ये त्याच्यावर सविस्तर चर्चा झाल्यानंतर त्यावरती मतदान होऊन सभापती कशा पद्धतीने त्या ठिकाणी ते सब विधेयकावरती किती बहुमताचा आकडेवारी जी आहे ती जाहीर करतात आणि सभागृहामध्ये शांतता राखणं, प्रत्येक सदस्याला बोलण्याची संधी देणे, आपले मत मांडण्याची संधी देणं, हे सभापती कसं कामकाज करतात हे आपण टीव्हीवरून विद्यार्थी बघत असतात, परंतु प्रत्यक्षरित्या लोकप्रतिनिधी बनून सभागृहामधलं कामकाज स्वतः प्रत्यक्षरित्या हाताळून संसद त्यांना कळली पाहिजे, जे जनतेचं प्रतिनिधित्व करते तिचा प्रत्यक्षरित्या अनुभव हा ती संसद भरून विद्यार्थ्यांना तो अनुभव देण्याचा एक छोटासा प्रयत्न आजच्या या कृतीयुक्त पाठातून मी केलेला आहे. मला एक आशा आहे की विद्यार्थ्यांना निश्चितपणे या कृतीयुक्त पाठातून सभागृहातलं कामकाज कशा पद्धतीने चालतं हे कळलं असेल आणि याचा विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमामध्ये निश्चित फायदा होईल अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.